बरोबर कॅमेरा चालू झालो काय बघता ता?
बरोबर कॅमेरा जवळ बघता आता.
हा बघता बघा काय ता.
मग
जियान तसा ट्रेनिंग त्याका दिला असा होय की ना जिया?
कॅमेरा जवळ. प्रथमेशला एक प्रश्न विचारायचा की उरण करंजेकर एवढ्या मोठ्या व्लॉगरला तू भेटून आला, आम्ही पण त्यांचे व्हिडिओ बघतो, आम्हाला आवडतात.
भेंड्याची भाजी हा.
शाबाश. हय काय हा?
होय, वरण हा. वरण म्हणजे गोडी डाळ आणि
गोडी डाळ आमचे आणि हय आलू फ्लावर. आज शेर घास खाएगा.
कुठल्या स्कूलमध्येस?
होली एंजल मध्ये होलू नको, मोठ्याने बोल, मोठ्याने बोलाय.
मोठ्या नाही बोलायचं.
हा होली. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आजचा दिवस आमच्यासाठी यांची मस्ती चालू झालेली आहे. तर मंडळी आजचा दिवस आमच्यासाठी स्पेशल आहे, कारण विरार वसून एक sweet family आमच्या या स्वीट family का भेटूसाठी येता एवढ्या लांबसून, आणि तो पण ब्लाइंड पर्सन आहे, त्याका अजिबात दिसत नाही, तर तरी पण तो विरार वरसून आमच्या या family का भेटूसाठी येता. आणि माका त्यांनी डीएम केला नव्हता, दादा तुझ्या sweet family का भेटूसाठी, टाय चिपळ्यांका भेटूसाठी माका येवचा. तर मी त्याका रिप्लाय दिले होते नक्की ये भेटू, पण तो विरार का राहता. मी त्याका बोललो होतं मी विरार का येत आहे, तेव्हा तो बोललो नाही माका पूर्ण family का भेटूचा, त्यामुळे मी तुमच्याकडे येत आहे. तर विरार वरसून डोंबिवली खास आमका भेटूसाठी येता, आणि तो व्लॉगर पण हा, आणि त्याचं गाव हा रत्नागिरी, आमच्या कोकणातलोच हा, आणि तेका अजिबातच दिसत नाही, आणि तरी पण तो व्लॉग बनवता, एक व्लॉगर हा, तर खरंच तेका सॅल्यूट हा. आणि ब्लाइंड पर्सन असून पण आमका भेटूसाठी आणि एवढ्या लांबसून तो येता ट्रेन बदलून, तर खरंच अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी. तर आम्ही सर्व त्याची वाट बघतो. आणि आता वाजल्यात 1 वाजलो, तर आता दीपालीन काय आमच्या जेवणाची तयारी केल्या ना, बंदोबस्त केल्या ना, तो बघूया. आणि प्रथमेशच्या फॅमिलीसाठी दीपाली काय स्वीट बनवता ता पण बघूया. चला let's go. Mummy काय काय बनवलं आज स्पेशल? ता गो काय आज स्पेशल आज?
स्पेशल काय नाही, व्हेज आज.
अरे व्हेज मध्ये स्पेशल काय म्हणता?
भेंड्याची भाजी हा.
शाबाश. हय काय हा?
होय, वरण हा. वरण म्हणजे गोडी डाळ आणि
गोडी डाळ आमचे आणि हय आलू फ्लावर. आज शेर घास खाएगा.
मासे
विरार वरसून एवढं प्रथमेशने येणारच, त्यांच्या फॅमिलीसाठी काय बनवणारच?
बनवूया काय ते गोडधोड.
आई शपथ, म्हणजे जेवल्यानंतर ठरवणार काय बनवणार तर.
हा जेवणानंतर चला.
चालेल बघूया दीपाली काय बनवता ती. आणि आता चला जेवूक जाऊया. किड्स चलो.
तूप जास्त खाऊ नको, कोलेस्ट्रॉल वाढत तुमचा.
अरे डॉक्टरने सांग तब्येत नाही बरी, डॉक्टर बोल जरा तूप खावा म्हणून.
होय.
हो तब्येत नाही बरी हो, मासे खाऊन खाऊन ना तब्येत जरा ही झाली.
ते पप्पाला
कोलेस्ट्रॉल वाढला वाटतं मासे खाऊन खाऊन तुमचा. रोज ते मासे खात असतात ना, म्हणून तुमका आज व्हेज दिलंय सगळा.
तळलेले मासे पण व्हेज पण मस्त आहे, आवडलं माका.
तरी पप्पा तूप घालून.
त्या रोज रोज मासे खाऊन केव्हा तरी व्हेज आवडणारच हा.
वरण हा मेन म्हणजे आवडीची ह्याची भाजी आहे, भेंड्याची भाजी आहे, आलू फ्लावर आणि मस्तपैकी तूप सोललेलं आहे बा, जाड जूड अगदी, दाल तडका.
कसले
चपातीमध्ये डाळ कोण मिक्स करतो?
पप्पा.
मजा आहे एकदम.
म्हणजे भावीच्या आवडीची भाजी आहे भेंडीची. तिका फ्लावरची नको झाली हा. आणि जियाचा मांजर काय खाता?
ते भेंडी गावाला
अरे जियाचा मांजर बघता बरोबर कॅमेरा चालू झाला काय बघता ता?
बरोबर कॅमेरा जवळ बघता आता,
हा बघता बघा काय ता.
मग
जियान तसा ट्रेनिंग त्याका दिला असा होय की ना जिया?
कॅमेरा जवळ बघायचा,
हा चालू झालं का मान हे करून बघायचं ऐसं. तेका भराय काय तरी चपाती पाती घाल का तुकडो तेका म्हणायचा.
अजून पण बघतोच आहे.
त्याका मासे हवे. तर मंडळी
जिया पण भेंडीची भाजी हवी या.
मंडळी येवा जेव.
अरे जिया, तुझ्या मांजरा आल्या तोंडाला पकडून ये ना.
जिया का मांजरा तोंडा पकडू का? <laughs> चला येऊ आजाऊ का आज मासे नाही होत वेळच्या.
झाड पालो खाऊ घेवा. जोरदार तयारी चालू आहेत आणि हे टाय चिपळे दोघवले गाजर किसतात, ऐकत नाहीत बाबा. औषध कामाक लावला ना वाटतं त्यांका.
त्यांचा पण फेवरेट हा ना गाजरचा हलवा.
हा म्हणजे नक्की कोणासाठी बनवतास तुम्ही?
पाहुण्यांसाठी.
पाहुण्यांसाठी बनवणारास का तुमच्यासाठी बनवतास?
दोघांचं.
दोघांसाठी. तरीच म्हणतो एवढ्या अगदी आतुरतेनं अगदी गाजर किसतात. अरे लवकर लवकर ते निघाले पण दादरवरसून, आता येतील पण.
दोन.
पण आता बोट सांभाळू ना सावकाश.
मी थोडंसं थांबते, मग पाठी घेते.
हा हा सावकाश सावकाश कर. तर हा आता जोरदार तयारी आहे गाजर हलव्याची आणि तोपर्यंत मी गिफ्ट पॅक करतोय प्रथमेशसाठी. चला सावकाश सावकाश.
या बसा
प्रथमेश इकडे बस,
बसा. हाय करा.
हाय.
हाय.
बॅग काढतो.
साईडला ठेव खाली.
हा असू दे, लय लांब झालं वाटलं असेल ना?
हो नाही विरार खूप लांब आहे.
ट्रेन फास्ट आहे, पटकन पोचलो.
म्हणजे दादरला आला तुम्ही?
हो.
ट्रेन बदलत आले ते दोन्ही होय ना?
विरारवरून दादरला.
हो.
तुम्ही रत्नागिरीचे ना प्रॉपर?
हो हो. रत्नागिरी म्हणजे गणपतीपुळ्याच्या पुढे मालगुंड, मालगुंडच्या पुढे वरवडं, त्या गावातले.
ओके, त्या गावच्या. मग malvani नाही बोलत प्रथमेश?
नाही. <laughs>
जन्म इकडेच प्रथमेशचा?
हो, मुंबई.
Okay okay. आणि एकच प्रथमेश एकुलता एक?
हो.
हो.
ओके.
दादा, जे आता नवीन क्रिएटर्स सुरू म्हणजे येतात यूट्यूबवर, म्हणजे जे चॅनल सुरू करतात नवीन आपलं यूट्यूब, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हां हां हां.
म्हणजे मी माझ्यावरून मी सांगू शकतो की इंटरेस्टिंग जास्तीत जास्त. आता माझं कसं झालं, malvani bhasha, त्याच्यात कॉमेडी, म्हणजे ते म्हणजे समीकरण जुळून आलं, तसं इंटरेस्टिंग काहीतरी बनवलं तर लोक बघतील, म्हणजे खिळून राहतील.
हां, बरोबर. हां. हां.
ते मेन आहे. म्हणजे मग आपला व्लॉग किंवा आपले शॉर्ट्स असतील किंवा रील्स असतील, ते जास्तीत जास्त इंटरेस्टिंग किंवा मोटिवेशनल असं काहीतरी बनवायचं, मग ते होऊ शकतं.
आणि म्हणजे तुमचा सांगण्याचा अर्थ असा की जे ट्रेंडिंग टॉपिक असतील, हां, म्हणजे तशाप्रमाणे तुम्ही आपले व्हिडिओज बनवा.
हा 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 हा, तसं तुम्ही जसा वारा वाहतो त्याच्याप्रमाणे वाहत जायचं, किंवा आपलं काय वेगळेपण असलं तर ठेवायचं.
हां. हां, बरोबर.
आता आमचं वेगळेपण हे होतं malvani bhasha, आणि त्या malvani भाषेमध्ये आमचा दमच तेवढा आहे, त्यामुळे व्हायरल झालो आम्ही लगेच रातोरात.
बरोबर. malvani bhasha. हो. हो, नक्कीच.
प्रथमेशने एवढे प्रश्न विचारले, तर आता मला प्रथमेशला एक प्रश्न विचारायचा आहे की उरण करंजेकर एवढ्या मोठ्या व्लॉगरला तू भेटून आला, आम्ही पण त्यांचे व्हिडिओ बघतो,
हां. हो.
हो मग
हां.
आम्हाला आवडतात, स्पेशली उमा
खूप छान.
रेसिपी.
वहिनीची मराठी भाषा आम्हाला आवडते, तर आम्ही बघतो एवढ्या मोठ्या युट्यूबरला कडे तू घरी जाऊन आला आणि त्याच्यानंतर आमच्याकडे आला,
<laughs>
हा म्हणजे
कशासाठी? म्हणजे आम्हाला समजलं नाही, एवढ्या मोठ्या व्लॉगरकडे जाऊन आला आणि एवढ्या आता हे छोट्या family कडे येतो आहे, एवढ्या मोठ्या family कडून, तर म्हणजे कशासाठी?
अरे नाही दादा, काय माहिती.
आम्हाला पण लय हे झालं, कुतूहल झालं हे ऐकायला.
हा, कारण आमचे सबस्क्रायबर पण तेवढे नाही आहेत, त्यांचे डबल ट्रिपल आहेत आमच्या.
खूप मोठे युट्यूबर आहेत, आम्ही पण आवडीने बघतो ते.
बघतो बघतो.
नाही दादा, ॲक्चुअली झालं असं की मी तुमचे व्हिडिओज YouTubeवर बघत होतो.
हा हा हम्म हम्म हम्म.
म्हणजे आधीपासूनच बघत होतो.
हा हा.
आणि त्याच्यानंतर एके दिवशी मला काय माहिती काय वाटलं, की मी म्हणालो आता मला भेटायचंच आहे. म्हणजे माझं कसं आहे की मी एकदा जे काही ठरवलं ना, की ते मी ठरवतोच.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे मला ते करायचंच आहे.
हो हो हो.
तर <chuckles> हो.
आई बोललीच आता.
तर आता माझ्या मनात आलं की मला तुम्हाला भेटायचंच आहे. कारण मी तुमचे रील्स वगैरे खूप बघायचो Instaवर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि
नाही नाही, पण आता ते एवढे मोठे आहेत, मग दुसरा कोणतरी मोठा तू शोधला नाही, आम्हालाच कशाला?
हां. दादा पण त्याच्यात काय ना, माझ्या मनात तुमचंच नाव आलं. म्हणजे असं
हा हा हा.
म्हणजे मनापासून
वाटलं की मला तुम्हालाच भेटायचंय. मग त्याच्या
मला वाटतं हे malvani भाषेची कृपा असणार.
हो हो,
<laughs> म्हणजे आम्ही malvani आहे तर malvani माणसाला भेटायला जाऊया असं वाटलं, होय ना?
<chuckles> हो, नक्कीच. <chuckles> हो आणि नक्की आणि काय होतं ना, आपण कसं कोकण.
नाही, ह्याने मेसेज पहिला मला DM केला, त्याच्यानंतर मला बोलतो भेटायला यायचं आहे, मी ब्लाइंड पर्सन आहे वगैरे. तर मी म्हणलं हा ठीक आहे, मला आम्हाला कशाला भेटायला. आणि नंतर म्हणलं ठीक आहे ये भेटायला, मला वाटलं नॉर्मल भेटायला.
हम्म.
तर आणि जेव्हा प्रथमेश बोलला मी उरण करंजेकरकडे जाऊन आलो आहे, त्याच्यानंतर मला धडकीच भरली, अरे एवढ्या मोठ्या युट्यूबरला जाऊन आता हा आमच्याकडे येतो आहे, म्हणजे हा प्रथमेश कोणतरी मोठा आहे माझ्यासाठी, प्रथमेश आता कोणतरी मोठा आहे.
आणि आम्ही तो बघितला, व्हिडिओ पण बघितला तो दोघांचे तुमचे पण आणि त्यांचे पण,
<laughs> आम्ही ते व्हिडिओ बघितला, दोनदा बघितलाय, म्हणजे तुझा पण व्हिडिओ बघितला आणि उरण
हो.
त्यांचं पण.
नाही, नाही, त्यांचं पण ॲक्चुअली असंच झालं.
करंजेकरचा पण, त्यांचा पण बघितला.
जसं मी तुम्हाला म्हटलं,
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
की मी त्यांचे व्हिडिओ पण काय झालं, की त्यांच्या व्हिडिओ मी तुम्ही सांगितलं म्हणजे कसं काय मला त्यांचं हे झालं.
हा हा हा.
हम्म.
तर तेव्हा पण मी त्यांना म्हणजे मेसेज वगैरे करायचो.
हम्म, हम्म, हम्म.
तर एका दिवशी त्यांनी माझा मेसेज वाचला आणि त्याच्यानंतर त्यांनी रिप्लाय दिला.
हम्म, हम्म.
कारण आता ऑफकोर्स ते खूप मोठे यूट्यूबर्स आहेत
हा माहित आहे.
हो.
आणि त्यांच्याकडे कमेंट पण तेवढ्याच येतात.
हो, मग तेवढे वाचायला त्यांना तेवढा वेळ नसतो, पण तरी पण त्यांच्याने वाचून तुला रिप्लाय दिला आणि घरी बोलवला, लय मोठे म्हणायचे आहेत ते.
हो. हो, हो. आणि असं नाही की हो, तेच खूप म्हणजे खूप छान म्हणजे आहेत ते दादा.
हो हो हो,
आणि ऑफकोर्स हां.
म्हणजे एका अर्थाने भेटणं होतच लिहिलेलं नशिबात,
भेटणं.
हो, हो.
हा.
तुमच्याकडे आणि त्यांच्याकडे दोघांकडे.
हो, तेच.
<laughs> तर आता प्रथमेशने मला लय प्रश्न विचारले आणि मी लय उत्तरं दिले. आता जरा या टाय चिपळीना पण विचार,
अच्छा. आता मी व्हिडिओमध्ये टाय चिपळ्यांना बघायचो. आता ते माझ्यासोबत आहेत. तर हाय जिया.
हाय.
कशी आहेस तू?
जरा आवाज मोठा कर.
हाय.
माईक मध्ये पण
कशी आहेस तू?
चांगली.
चांगली आहे म्हणते.
<laughs> कुठल्या स्कूलमध्ये आहेस?
Holy angel.
Holy angel मध्ये होलू नको, मोठ्याने बोल,
<laughs>
मोठ्या नाही बोलायचं.
मोठ्याने बोलाय.
Holy angel.
हा, होली एंजल,
ओके. आणि मग तुझं फेवरेट काय बघतेस कार्टून?
Doraemon.
Doraemon
Doraemon.
Doraemon.
<laughs> आवडतं डोरेमॉन?
हा.
माऊ दाखवायला सांग ना मला.
आणि तुझ्याकडे एक छोटीशी कॅट पण आहे ना, माऊ पण आहे ना तुझी?
दाखव त्यांना.
दाखव दाखव बरं.
ती मान मागे करून बघते.
ती बघते.
ही बघा
हा,
हा,
मग ती घरी दिसते.
जियाची माऊ.
तिला पण फेमस केलंय तिने.
हो,
जियाने तिला पण फेमस केलं.
हो.
जियाची फेमस माऊ.
आता
प्रत्येक व्हिडिओ मध्ये.
ती ना रात्री प्रथमेश, ती रात्री झोपताना पण ना
एक मिनिट. हा दादा.
हा, घेऊन झोपते.
तिला घेऊन बाबूसारखे घेऊन झोपते.
हा.
आता भाभीला ना.
एक मिनिट, एक मिनिट. अवनी ऐक ना, जिया दाखवते का मग त्या कॅटला?
हम्म. हा बोल.
हा, दाखवलं दाखवलं दाखवलं.
हो हो, दाखवलं, मी घेतलं ते
अच्छा, दाखवलं.
अरे
दाखवलं. हो, ठीक आहे.
हां. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला बघते, तुम्ही खूप मस्ती करता, खूप मजा येते बघायला. <laughs> हो.
एन्जॉय करतात. फक्त त्यांना ना पापलेट पाहिजे प्रथमेश, त्यांना पापलेट पाहिजे
हा, पापलेट. हा, ओके.
एप्रॉन्स.
आता आणि किती त्या दिवशी 4000चं पॉपलेट.
आणि प्रॉन्स. बघितलं ना, हाणलं नाही मी, ते पण खाल्लं असतं यांच्याने, पण ते हजाराचं झालं तरी पण ते कमी पडलं यांना.
आणला नाही.
तर आता 4000चा आम्ही त्यांना मी सांगितलंय, जेव्हा माझे
हा.
सिल्वर बटन आहे.
सिल्वर बटन येणार ना तेव्हा ते 4000चं पापलेट मी हे करणार आहे, आणणार आहे
हा.
हा.
त्यांच्यासाठी. तर ती आता वाट बघताय 4000चं पापलेट पप्पा कधी आणतात.
<laughs>
येणार ना आपल्याला 4000च पापलेट?
हो.
मग ते सिल्वर प्ले बटन आलं तर 4000 पापलेट येणार.
हाय.
नाही दादा, सिल्वर प्ले बटन पण येणार.
अरे अरे बस बस, आता आमच्या होम मिनिस्टरची पाहिजे, तिला पण विचार प्रश्न.
<laughs> वहिनी फार छान रेसिपीज वगैरे दाखवता नॉनव्हेजच्या वगैरे.
हो हो, thank you.
मी तर नॉनव्हेज खात नाही.
अरे बापरे.
हा. <laughs> आता हा, मी व्हेजिटेरियन आहे.
अरे बापरे, नाही मी आता म्हणत होतो एकदा पापलेट खायला तू पण ये म्हणून.
हो, बोलव म्हणते.
पण तू खातच नाही तर काय?
हो,
आई
खातच नाही.
नाही.
तरी खातात का?
आई आणि कोणीच नाही
अरे
हां, बाकी
का?
बापरे.
बाकी सगळे.
अरे, म्हणजे तुम्ही व्हेज आहे पूर्ण.
मी हा, नाही, मी खाते. तो हे खातो, अंड खातो
तू खाते?
हो.
तो.
हा हा, अंड खात म्हणजे अर्धा नॉनव्हेज आहे.
हा. मासे पण नाही?
नाही.
नाही.
मासे तर आमचे फेवरेट.
अरे कोकणी असून malvani तुम्ही असून हे नाही खात म्हणजे काय आहे?
नाही, आपण ॲक्चुअली आता मला ते आवडत नाही म्हणजे.
नाही ठीक आहे,
ठीक आहे, मग आम्ही व्हेज बनवू तुझ्यासाठी.
हां, म्हणून.
आम्ही व्हेज बनवू, जेवायला या एकदा तुम्ही.
नक्की ये तू. हो, स्पेशल एकदा.
आणि एकदा एकदा मी हां.
नाही पण ते म्हणते नको आम्ही घरीच जेवतो, एवढं डोंबवून.
एवढं लांब यायचं.
आणि हां. आणि दादांचं तर मला माहिती आहे.
लांब पडतं ना.
मी त्यांना फिश म्हणजे क्रॅब्स वगैरे खूप आवडतात.
मला क्रॅब लय आवडतात.
हा हा.
हां, आणि त्याच्याशिवाय त्यांना व्हेजमध्ये ते माझं पण फेव्हरेट आहे, ऑफकोर्स पनीर. ते पण
पनीर,
अरे पनीर
आवडतं.
हो.
बाबा लय आम्हाला आवडतं. आणि मला कुठलं पनीर आवडतं माहित आहे?
हां.
दीपाली बनवते ना ती.
हां, ते होममेड पण असतं.
होममेड पण
हा म्हणजे भीती नाही
हां.
असतं आणि ते हेल्दी पण वाटतं.
वाटत खायला, बिंदास खा, हेल्दी आहे.
हो. ते
आणि मेन म्हणजे आवडतं म्हणून बनवायला पण बरं वाटतं तसं.
तर मंडळी, मी टाळची प्रियंका आता व्हिडिओज बघायचो.
हा
आता मी त्यांच्यासाठी, ते आता माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्यासाठी आज मी खाऊ आणलाय. आता पण तो देऊया. आता ते नंतरच त्यांना कळेल ते बॉक्समध्ये काय आहे ते. आणि I hope की ते त्यांना फार आवडेल. आता
घे.
चला.
Thank you.
Sweet फॅमिलीसाठी.
स्वीट म्हणजे त्यांचा जीव की प्राण आहे. ते आता तुम्ही आहे म्हणून, नाही तर आताच फोडलं असतं त्यांच्या.
नाही, नक्कीच, पण त्यांना हे आवडेल. हे त्यांच्याच म्हणजे आवडीचं आहे.
हो आवडेल आवडेल.
आणि दादा तुम्ही पण आणि वहिनी तुम्ही पण त्यांच्याबरोबर नक्की
हो हो नक्कीच
हो हो.
एन्जॉय करा.
नक्कीच खाणार आम्ही.
हो. तर मंडळी, आता दादांकडे आले आणि दादांनी खास वहिनीच्या हातचा गाजराचा हलवा दिलाय.
आणि मेन म्हणजे टाय चिपळ्याने किसलेला आहे तो.
आणि मेन म्हणजे त्याच्यात टाळची पण, आणि तो आज मी टेस्ट करणार आहे.
हा हा टेस्ट कर. तू टेस्ट करायच्या अगोदर इकडे टेस्ट करणार आहे ते बघ. <laughs> हे तुम्ही टेस्ट करून प्रथमेश दादाला सांगा की गाजरचा हलवा कसा झाला म्हणून.
कसा कसा?
<laughs>
आता बघूया.
हा कर कर तू टेस्ट.
हम्म.
माईक दे, माईक दे.
ते माईक हा.
हा
मी पकडते.
हम्म.
ती एकामेकाकडे बघताय, तुम्ही खा, काय नाही,
तुम्ही खावा, तुम्ही खा. तुम्हाला परमिशन आहे. ती वाट बघतायत की
तुला परमिशन आहे.
खाऊन झालाय चांगला.
हम्म.
अरे बरोबर घेत नाही ना नंतर.
हा येतो येतो, आता आलाय. बर घे घे घे.
येते येते. हा हा, ते हे दिसायला पाहिजे ना व्यवस्थित.
प्रथमेशला नाही आवडला वाटतं, साखर कमी झाली वाटतं.
खूप सुंदर झालाय.
नक्की
हो नक्कीच.
नशीब आवडला. भावीजी तुम्ही सांगा.
नाही, ॲक्च्युली कसं आहे,
चांगला आहे.
हा
मला फार आवडलाय
त्यांना फेवरेट.
हा हा
आणि आता वहिनींनी बनवलाय तर काय बोलायचं मग.
हा बरोबर, काय बोला, चांगलंच बोलावं लागला. <laughs> ए जा प्रथमेश, कॅमेरा चालू आहे, तू छान छान बोल आणि जाताना मला कानात सांग फक्त कसं झालं आहे तो.
नाही म्हणजे छान छान बनलाय, मस्त झालाय आणि त्यात छान ड्रायफ्रुट्स पण आहेत. आणि
प्रथमेश आमच्याकडे आलाय का भावीजी आमच्याकडे आले? <laughs> हे त्यांना विचार काय पाहिजे, चाय पाणी पाहिजे, भावीजीला विचारा काय ते.
भावी काय पाहिजे?
प्रथमेशला नको विचार, प्रथमेश आमच्या घरातलाच आहे. त्या दोन पाहुण्यांना विचारा आधी.
मांजराला पण भरव जिया.
आणि इकडे आहे ही प्रथमेशची आई आणि ही माऊस बहीण. तर प्रथमेश एवढा लांबून आमच्यासाठी आमच्या स्वीट family का भेटू गेल्यामुळे एक छोटीशी भेट आमच्या स्वीट family कडसून प्रथमेशसाठी. तर मी देऊ काय काय तुम्ही देणार?
आम्ही.
नक्की तुम्ही देणार.
हा.
हा येस.
खरं तर
हा बोल बोल प्रथमेश.
मला गिफ्ट ॲक्च्युली मी घेत नाही, पण खरंच दादा दादा पण
अरे नाही नाही नाही, हे प्रेमा गिफ्ट नाही, हे प्रेमाची भेट आहे आमच्याकडून तुझ्यासाठी. आहे ते उभं राहून द्यायचं असं नाही. हा दे. आणि प्रथमेश तू पण आता malvani बोलूक शिक, कारण हे रत्नागिरीचो हा, त्यामुळे तू malvani बोल असं माका वाटतं.
नक्कीच दादा, मी तुमच्याकडे नक्की शिकेन.
हा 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 नक्की मी तुला धडे देईन malvani. <laughs>
टाळची प्रियंका मी फक्त व्हिडिओमध्येच बघायचो आणि खूप गोड आहेत ती पण. आता त्यांना प्रत्यक्षात भेटता आलं मला आणि फार गोड आहेत, खूप सुंदर आणि फार मजा आली त्यांना भेटून. आणि व्हिडिओमध्ये जेवढी धमाल करतात ना, आज तेवढे ते शांत होते.
हा ते शांत आहेत आता. नाही आणि त्यांना पण तुला भेटून भारी वाटलं, म्हणजे मस्त वाटलं. कशाला सांग, तू स्वीट दिले ना ती बघ, तो बॉक्स तिकडे आहे ना, म्हणून त्यांना चांगलं वाटलं.
अच्छा, म्हणजे मी त्यांच्या आवडीचं आणलंय.
<laughs> हा त्यांच्या आवडीचं म्हणजे स्वीट, त्याला काही दे स्वीट, त्यांना आवडतं खूप. तेव्हा काय त्याच्या मन में लड्डू फुट रे <laughs>
हा, आता त्यांना असं असेल की कधीच एकदा मी हे ओपन करून.
का. हा प्रथमेश दादा कधी जातोय आणि मी कधी ओपन करून बघतोय असं झालं त्यांचं. <laughs> पण खरंच खूप भारी वाटलं आणि तुम्ही एवढं सपोर्ट करता ना ते बघून लय भारी वाटलं. तुला भेटून खूप छान वाटलं. असेच व्हिडिओ बनवतो.
नक्कीच फार छान वाटलं.
मी बॅग घेऊ काय? मी बॅग घेऊ काय? म्हणजे जस्ट आत्ताच प्रथमेश विरारका जाऊक गेलो. खरंच भारी वाटला तो इलो तो. आणि थोडं जोश पण इलो की एवढा सर्व तेका फिजिकल चॅलेंजेस असून पण तो एवढा माणूस करू शकता आणि आपण फिट होतो का करू शकत नाही असा वाटला. आणि खरंच आमका पण लय भारी वाटला. कोणतरी फर्स्ट टाइम युट्यूबर आमच्या घरात गेलो होतो. तर आता हे आमच्या व्हिडिओचं एंड करतो. आणि हा त्याचा नंदनीज लाईफ म्हणून चॅनल आहे युट्यूब, तर त्याच्या चॅनल का जाऊन नक्की ब्लॉग बघा, त्याका सबस्क्राईब करा आणि त्याच्या व्हिडिओ का लाईक करा. आणि आम्ही हे आमचा व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट family वर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. yeva kokan aaploch asa.